अहिल्यानगरच्या माळीवाडा परिसरात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा कामाचा भूमिपूजन समारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. महात्मा फुले यांच्या पुतळ्याची उंची दहा फूट तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याची उंची नऊ फूट असून शाळेत जाणाऱ्या लहान मुलीची प्रतिकृती चार फुटाची असून तीनही पुतळे कांस्य धातूचे असून अठराशे किलोग्राम वजनाचे हे पुतळे आहेत.
उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, प्रतिष्ठित नागरिकांनो, पत्रकार मित्रांनो, मी सुरुवातीलाच तिथं आम्ही आलो त्यावेळेस आपल्या सगळ्यांचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती त्या मंदिरामध्ये जाऊन मी आणि पालकमंत्र्यांनी, संग्रामनी, दाते सरांनी आम्ही सगळ्यांनी तिथलं दर्शन घेतलं. अनेक वर्षाची परंपरा श्री विशाल गणपती ह्या मंदिराची आहे. आपल्या सगळ्यांची श्रद्धा आहे. आपलं अहिल्यानगर शहराचं एक महत्त्वाचं श्रद्धास्थान म्हणून आपली ह्या मंदिराची ओळख आहे. अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारची वास्तू तिथं उभी जवळपास झालेली आहे. अजून काही कामं राहिली असं मला अभय आगरकर साहेब म्हणाले आणि त्यांच्या काही अपेक्षा त्यांनी तिथं बोलून दाखवल्या. मला निवेदन विखे पाटील साहेबांना आणि मला दिलं. आमचं महायुतीचा सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे, मी आणि बाकीचे सगळे आमचे विखे पाटील साहेब सगळे आम्ही तिथं काम करत असतो. शेवटी समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणं ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी आम्ही मार्गक्रमण करत असतो. आजच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देशात सामाजिक समतेचा लढा देण्याचं काम आपल्या इथं स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांचा अर्धपुतळा आतमध्ये आहे, परंतु त्यांचा भावी पिढीच्या करता पूर्णाकृती पुतळा असावा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलांनी स्त्री शिक्षणाची जननी म्हणून पहिली आपली भिडेवाड्यामध्ये पुण्याला शाळा काढली. यांच्या स्मृतीला मी दोघांच्या वंदन करत असताना या जिल्ह्याची लेक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो. हा जो काही पुतळा इथं उभा राहतो, मला सांगण्यात आलं की यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे दहा फूट महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुतळ्याची उंची राहणार आहे. त्याच्यामध्ये हा चौथरा स्त्री शिक्षणाचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रात आणि माझ्या अहिल्यानगरमध्ये ओळखलं जाणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांची उंची पुतळ्याची पूर्णाकृती नऊ फुटाची राहणार आहे.
शाळेत जाताना लहान मुलीचा पुतळा देखील इथं चार फुटाचा उभा केला जाणार आहे आणि हा संपूर्ण पुतळे हे कांस्य धातूपासून तयार करण्यात आलेले आहे आणि त्याचं वजन अठराशे किलोग्रॅम आहे. त्यामध्ये मागे आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेने तो ठराव केला आणि त्याच्यामध्ये स्मारक परिसर भिडेवाड्यातील प्रेरणादायी पाच भिंतीचित्र देखील इथं त्या निर्माण केली जाणार आहे. एकंदरीतच अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम इथं होतंय. त्याचा मनापासूनचं समाधान मला, विखे पाटील साहेबांना, आमच्या सगळ्या सहकारी मित्रांना आहे. आज ह्या दोन महापुरुषांच्या, महास्त्रियांच्या पुतळ्याचं भूमिपूजन करत असताना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपल्या अहिल्यानगरच्या परिसरामध्ये होत आहे. ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पण पुतळा आपल्या अहिल्यानगर परिसरामध्ये आहे. इतर पण मान्यवरांचे पुतळे आहेत, परंतु साधारण त्यांचेही पूर्णाकृती पुतळे असावेत अशा प्रकारची भावना आमच्या सगळ्यांची आहे. तशा प्रकारचा आग्रह संग्राम जगताप आणि इतर पण आमच्या महायुतीच्या घटक पक्षांचा सर्वांचा आहे. तो पण आपण टप्प्याटप्प्यामध्ये पूर्णत्वाला नेण्याचं काम एक तारखेलाच अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, त्यांचाही पूर्णाकृती पुतळा असावा अशा प्रकारचा मनोदय व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दलची पण जागा आपण निवडलेली आहे. शेवटी तुमच्या माझ्या महाराष्ट्राला, तुमच्या माझ्या देशाला या सर्व महापुरुषांनी आणि राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता या सगळ्या स्त्रियांनी अतिशय योग्य अशा प्रकारचा मार्ग दाखवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या देशातील प्रत्येक महिला आज वेगवेगळ्या क्षेत्रात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना दिसते, योगदान देत असताना दिसते, स्वातंत्र्याच्या स्वाभिमानाचा अनुभव घेत ती आहे. आणि याचं सर्व श्रेय खऱ्या अर्थाने मी आत्ता ज्यांची नावं घेतली त्या सगळ्या महा स्त्रियांना जात आहे. त्याच्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांचा तर फार प्राधान्याने आपल्याला नाव घ्यावं लागेल. शिक्षणासाठी घेतलेल्या कष्टांना, सोसलेल्या हालापाष्टांना जात हे कोणी नाकारू शकत नाही. आणि तशा पद्धतीचं काम समाज सुधारणेचं हे फुले दाम्पत्यांनी केलेला त्याग, त्यांनी सोसलेल्या हाल अपेष्टा हे कोणी विसरू शकत नाही. आजच्या प्रगत महाराष्ट्रात विकसित देशाचा पाया हे फुले दाम्पत्य यांच्यामुळं आहे. त्यांच्या ऋणातून आपण कधीच उतराई होऊ शकत नाही आणि यांचा आदर्श हा पुढेही कायम पिढ्यानपिढ्या जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला मिळत राहावा, अनेक पिढ्यांना मिळत राहावा अशा प्रकारची अपेक्षा आमच्या अहिल्यानगर परिसरातल्या सर्व बांधवांची होती. आणि त्याच्यामुळंच आज संग्राम जगताप आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मला आणि आपल्या विखे पाटील साहेबांना, पालकमंत्र्यांना इथं बोलवलेलं आहे. अधिक बोलून मी आपला वेळ घेत नाही, परंतु आमच्या महायुतीच्या सरकारने या सगळ्या महापुरुषांचे, महास्त्रियांचे भव्य दिव्य अशा प्रकारची स्मारकं करायचं ठरवलेलं आहे. यंदाचं वर्ष तीनशेवं जन्मशताब्दी वर्ष म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं आपण साजरं करतोय. चौंडी त्यांच्या गावी, ज्या गावची कन्या म्हणून संपूर्ण देशाला आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची ओळख आहे, तिथं देखील स्वतः मुख्यमंत्री अख्खा मंत्रिमंडळ घेऊन आले आणि तिथं पण अतिशय मोठं स्मारक जवळपास पावणे सातशे कोटी रुपयाचं आपण करतोय. आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचं जन्मगाव आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये नायगावला आहे, तिथं पण शंभर कोटी रुपयाचं असं भव्य दिव्य स्मारक प्रत्येकाला अभिमान वाटेल. या सगळ्या महापुरुष आणि महास्त्रियांच्या नावाला साजेसं स्मारक हे महायुतीचं सरकार त्या ठिकाणी करतंय. आमचा प्रयत्न आहे की हे सगळी स्मारकं मग वडू आणि तुळापूरला दुसरे छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं काम अतिशय मोठ्या गतीनं चाललेलं आहे. असे अनेक स्मारकं हे आपण करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये माझा अहिल्यानगर शहर आणि हा जिल्हा देखील कुठं मागं नाहीये, त्याचंही समाधान मी या ठिकाणी व्यक्त करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतींना, त्यांच्या विचारांना, कार्यकर्तृत्वाला मी मन वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.